कर्जत तालुक्यामध्ये पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत असते. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून वाहणारे धबधबे तसेच माथेरानसारख्या पर्यटन स्थळाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मुंबईवरून कर्जतकडे येत असतात. पण हा आनंद घेत असताना पाण्याचा किंवा धबधब्याच्या खोलीचा अंदाज नसल्याने पर्यटकांचा जीव जात आहे. त्यामध्ये सेल्फी आणि रील्स बनवण्याच्या नादात आपला जीव धोक्यात टाकत आहेत. या सर्व बाबींचा विचार लक्षात घेता नेरळ फोटोग्राफर असोसिएशन आणि नेरळ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक बांधिलकीच्या हेतूने नेरळ परिसरातील धबधब्यांवर सूचना फलक लावून समुद्र असो, डोंगरदऱ्या असो वा धबधबे असोत, पावसाळी पर्यटन जेवढं मोहक तेवढंच घातक. सेल्फी किंवा रील्समुळे आपला अमूल्य जीव धोक्यात घालू नका. नुसते धाडस टाळा. पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह अचानक वाढतो. खडक रस्ते शेवाळ्याने निसरडे होतात, त्यामुळे जीव धोक्यात घालू नका, असे जाहीर आवाहन करणारे फलक धबधब्यांवर लावण्यात येत आहेत. यावेळी नेरळ फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष चेतन केळकर, सचिव दिलीप मसने, खजिनदार मनोज भोईर यांच्यासह असोसिएशनचे इतर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नेरळ फोटोग्राफर असोसिएशन आणि नेरळ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने नेरळ परिसरातील सर्व धबधबे याच्यावरती आपण एक सुरक्षेच्या दृष्टीने, पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक सूचना फलक इथं लावलेलं आहे. तरी येणाऱ्या सर्व पर्यटकांना आम्ही यामार्फत आवाहन करू इच्छितो की आपण येताना या सूचनांचं सर्वांनी पालन करायचं आहे आणि आपल्या मोबाईल असतील, आपले किमती सामान असतील, यांची स्वतः काळजी घ्यायची.
तसेच येणाऱ्या पर्यटकांची पर्यावरणाची सौंदर्यता राखावी व आपल्या सोबत आणलेल्या प्लास्टिक किंवा पाण्याच्या बॉटल पर्यटनास्थळी टाकू नये, असे आवाहन देखील नेरळ फोटोग्राफर असोसिएशन यांच्या वतीने दिलीप मसने यांनी केले. Karjat Live महेश भगत, नेरळ.